गुरुवार सकाळची वेळ, घड्याळात साधारण 9 वाजले असतील. तुम्ही तुमच्या दिवसाची तयारी करत असाल, कोणी ऑफिसला जाण्याची घाई करत असेल तर कोणी शाळेसाठी मुलांना तयार करत असेल आणि अचानक तुमच्या पायाखालची जमीन थरथरू लागते. घरातल्या वस्तू हलू लागतात, छताचे पंखे डोलू लागतात आणि काही कळायच्या आतच एका अनपेक्षित भूकंपाचे धक्के तुम्हाला जाणवतात. हा अनुभव 10 जुलैच्या सकाळी अनेकांनी घेतला, जेव्हा हरियाणासह दिल्ली NCR आणि आजूबाजूच्या परिसरात भूकंपाचे जोरदार झटके जाणवले. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय न्यूज अनकटचा स्पेशल रिपोर्ट. 10 जुलै गुरुवार सकाळी हरियाणात भूकंपाचे तीव्र झटके जाणवले. सकाळी साधारण 9 वाजून 5 मिनिटांनी हे झटके सुरू झाले आणि सुमारे 10 सेकंदांपर्यंत ते जाणवतच राहिले. या भूकंपाचं केंद्र होतं हरियाणातील झज्जर हे ठिकाण. जमिनीखाली 10 किलोमीटर इतकी त्याची तीव्रता होती. नॅशनल सेंटर फॉर सेस्मोलॉजी यांच्या मते या भूकंपाची तीव्रता रिक्टर स्केलवर 4.4 इतकी आहे. या भूकंपाचा परिणाम केवळ झज्जर पुरता मर्यादित नव्हता, तर त्याचे झटके गुरुग्राम, रोहतक, पानिपत, हिसार, रेवाडी यांसारख्या हरियाणातील अनेक शहरांमध्ये जाणवले. इतकंच नाही तर हरियाणा व्यतिरिक्त दिल्ली NCR, पश्चिम उत्तर प्रदेश आणि राजस्थानच्या काही भागातही या भूकंपाचे तीव्र झटके जाणवले. सुदैवाने या भूकंपातून कोणत्याही प्रकारच्या मोठ्या जीवितहानीची किंवा मालमत्तेच्या नुकसानीची बातमी आम्ही व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तोपर्यंत तर कळाली नाहीये. गेल्या 6 महिन्यात हरियाणात भूकंपाचे झटके जाणवण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वी 27 जून रोजी महेंद्रगड जिल्ह्यात देखील भूकंपाचे झटके जाणवले होते, ज्याची तीव्रता ही रिक्टर स्केलवर 2.8 आणि डेप्थ ही 5 किलोमीटर होती. दिल्ली NCR मध्ये तर गेल्या 6 महिन्यात हा तिसरा भूकंप आहे. याआधी 19 एप्रिल आणि 17 फेब्रुवारी रोजीही या भागात भूकंपाचे झटके जाणवले होते. एक्सपर्ट्सच्या मते दिल्ली NCR परिसर हा भूकंपाच्या झोन 4 मध्ये येतो, जो मॉडरेट रिस्क प्रदेश मानला जातो. याचा अर्थ या भागात मध्यम तीव्रतेचे भूकंप येण्याची शक्यता दाट असते. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अशा परिस्थितीत आपण काय करावं? भूकंप ही नैसर्गिक आपत्ती आहे, ज्याचा अंदाज लावणं कठीण आहे, पण योग्य माहिती आणि तयारी आपल्याला मोठ्या नुकसानीपासून वाचवू शकते. भूकंपादरम्यान काय करावं याला आपण 3 भागात पाहूयात. ड्रॉप, भूकंपाचे झटके जाणवताच लगेच खाली बसा. कव्हर, मजबूत टेबल किंवा फर्निचर खाली डोकं आणि मान झाका. जर टेबल नसेल तर भिंतीच्या कोपऱ्यात किंवा आपल्या बाजूच्या भिंतीजवळ खाली बसा आणि हातानं डोकं झाका. होल्ड ऑन, तुम्ही ज्या ठिकाणी आसरा घेतलाय त्याला घट्ट पकडून राहा, जेणेकरून भूकंपाच्या धक्क्याने तुम्ही इकडे तिकडे फेकले जाणार नाही.
घराबाहेर असेल तर मोकळ्या आणि सुरक्षित जागेवर जावा. इमारती, झाडं, विजेचे खांब आणि तारांपासून दूर राहा. आता पाहूयात भूकंपादरम्यान काय करू नये. धावू नका. भूकंपादरम्यान इकडे तिकडे धावणं किंवा लिफ्ट वापरणं टाळा. जिन्याचा वापरही धोकादायक ठरू शकतो. काचेच्या वस्तू किंवा खिडक्यांपासून दूरच राहा. भूकंपाचे झटके थांबताच गॅस आणि इलेक्ट्रिसिटीचा जो पुरवठा असतो तो बंद करा, जेणेकरून आग लागण्याचा किंवा शॉर्ट सर्किट होण्याचा धोका तुम्हाला टाळता येईल. भूकंप ही गंभीर नैसर्गिक घटना आहे. त्याची पूर्वतयारी आणि योग्य माहिती आपल्याला सुरक्षित राहण्यास मदत करेल. या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त ठरली असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.